Welcome to Rashmi's rasoi. तांदळाच्या पिठाचे घावण तर आपण नेहमीच खात असतो. आज वेगळं काय म्हणून मी आज तुम्हाला मिक्स वेज घावण कसे बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.
भाज्या ॲड करून घावणे बनवण्यासाठी आपण हे वाटीभर तांदळाचं पीठ घेतले, जे भाकरीसाठी वापरतो तेच पीठ आहे. अर्धी वाटी रवा यूज करणार आहोत. हे मिश्रण 1.5 वाटीचं होईल म्हणून 3 वाट्या पाणी यूज करणार आहोत. तव्याला ग्रीस करण्यासाठी तेल. नंतर ह्याच्यात आपण आवडीप्रमाणे भाज्या ॲड करणार आहोत. मी गाजर खिसून घेतलाय, हाफ टोमॅटो अगदी बारीक चिरून घेतलाय, एक कांदा पण अगदी बारीक चिरून घेतलाय, कढीपत्त्याची पानं, आलं घेतले अगदी बारीक चिरून, जिरं 1 चमचा, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात, चवीप्रमाणे मीठ आणि मूठभर कोथिंबीर देखील आपण यूज करणार आहोत. सर्वात आधी ह्या तांदळाच्या पिठात आपण हा रवा ॲड करणार आहोत. रवा ॲड केल्यानंतर हे जिरं ॲड करूया, चवीप्रमाणे मीठ, ही हिरवी मिरची, नंतर हा कांदा घेणार आहोत, कोथिंबीर आवर्जून घाला, खूप छान टेस्ट येते कोथिंबीरीने. माझ्याकडे गाजर होता म्हणून मी गाजर खिसून घेतला, तुम्ही फक्त कांदा, मिरची, कोथिंबीर ॲड केली तरी चालू शकतं. एक एक करून ह्या सर्व भाज्या, आलं, कढीपत्ता, मिरची आपण यात ॲड करून घेतोय. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे 1.5 वाटी पिठाला आपण 3 वाटीभर पाणी यूज करणार आहोत. ज्या पेल्याने मी पीठ घेतलेलं आणि रवा त्यानेच हे बघा पाणी यूज करते. असं मी 3 वाटी पाणी घेणार आहे. आता हे बॅटर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, या सर्व वस्तू आपण मिक्स करून घेतल्यात. आता 10 मिनिटांसाठी हे मिश्रण असंच आपण झाकून ठेवणार आहोत, म्हणजे रवा थोडा फुलला जाईल. 10 मिनिटं झालीत हे पीठ भिजून, तुम्ही बघू शकता हे बघा अगदी व्यवस्थित हे पीठ आपलं तयार झालंय. आता लगेचच घावणे घालायला सुरुवात करूया. गॅसवर मी हा पॅन गरम करत ठेवलेला, अगदी थोड्याशाच तेलाने आपण हा पॅन ग्रीस करून घेणार आहोत, कारण का नॉनस्टिकचा पॅन आहे त्यामुळे जास्त तेलाची गरज नाही. तेलाने ग्रीस करून घेतलं का पीठ अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पातळ जसे आपण घावणे घालतो तसाच घावणा आपण घालून घेणार आहोत.
घावणा घातल्यानंतर थोडंसं तेल, एक अर्धा चमचा एवढं तेल आपण वरना सोडणार आहोत. नंतर झाकण देऊन 1 मिनिटासाठी ह्याला वाफ काढून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपण लो ठेवणार आहोत. 1 मिनिट झालंय, झाकण काढून घेऊया आणि लो टू मीडियम फ्लेमवरच आपण त्याला आणखीन 1 मिनिटासाठी व्यवस्थित साईडनी सुट्टा होईल, म्हणजे मोकळा होईल असा ठेवणार आहोत. हे बघा, 1 मिनिट झालं, आपण लो फ्लेमवर हा घावणा ठेवलेला. तुम्ही बघू शकता साईडनी थोडा थोडा तो मोकळा होतोय. आता गॅसची फ्लेम मी हाय करते आणि एक अर्धा मिनिटासाठी हाय फ्लेमवर त्याला छान आपण वाफ काढून घेऊया, म्हणजे अगदी इझिली तो निघेल. अर्धा मिनिट झालाय, तुम्ही बघू शकता आपला घावणा अगदी व्यवस्थित मोकळा झालाय. आता सर्व बाजूनी त्याला मोकळा करून घेऊया. हे बघा किती इझिली तो मोकळा होतोय. आणि आता त्याला पलटून घेणार आहोत. सुंदर असा जाळीदार आपला व्हेज घावणा आता रेडी होईल. एक अर्ध्या मिनिटासाठी मागची बाजू पण आपण भाजून घेणार आहोत. आणखीन अर्धा मिनिट झालाय आपला हा घावणा. हे बघा, मागना पण अगदी व्यवस्थित रेडी झालाय. एका प्लेटमध्ये मी हा नॅपकिन ठेवलाय आणि त्याच्यात हा घावणा काढून घेते. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा व्हेज घावणा आपला रेडी झालाय. आता दुसरे घावणे पण उरलेले मी अशाच पद्धतीने करून घेते. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी घावणा घालताना आपल्याला पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हा बघा, दुसरा घावणा पण आपला तयार झालाय. पण दुसरा घावणा काढण्या अगोदर हा जो पहिला घावणा आपण नॅपकिनवर ठेवलेला हा काढून घेऊया आणि नंतरच दुसरा घावणा आहे तो ह्याच्यावर आपण काढून घेणार आहोत. एक एक करून सर्व घावणे आपले रेडी झालेत. आता हे घावणे आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता सुंदर असे तयार झालेले आपले हे व्हेज घावणे आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्हाला पण जर मी बनवलेले हे व्हेज घावण्यांची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की एकदा तरी माझ्या पद्धतीने हे घावणे घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे व्हेज घावणे कसे झालेत ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या व्हेज घावण्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.